नमस्कार, आज आपण हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, हर घर तिरंगा याबद्दल परिपत्रक निघालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. हा जी आर सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला परिपत्रक आहे. याचा विषय असा आहे, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने हर घर तिरंगा या उपक्रमाच्या अंमलबजावणीबाबत प्रस्तावना पाहूया. या ठिकाणी उपरोक्त संदर्भीय शासनाच्या पत्रानुसार स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाअंतर्गत हर घर तिरंगा या उपक्रमाची अंमलबजावणी सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये अतिशय यशस्वी प्रकारे करण्यात आली होती. अनेक कोटी लोकांनी आपल्या स्वतःच्या घरावर तिरंगा झेंडा फडकविला होता. तसेच ऑगस्ट दोन हजार तेवीस या महिन्यामध्ये सहा कोटी लोकांनी दिलेल्या वेबसाईटवर सेल्फी विथ तिरंगा अपलोड केले होते. यावर्षी म्हणजे सन दोन हजार चोवीसमध्ये दिनांक तेरा ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक यांनी आपापल्या घरावर तिरंगा फडकावा आणि तिरंगाबरोबरचे सेल्फी हे जे हर घर तिरंगा ही जी वेबसाईट दिसते या वेबसाईटवर अपलोड करावे. याविषयी आवश्यक ती कारवाई करण्याबाबत आणि हा उपक्रम कार्यान्वित करण्याबाबत आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व क्षेत्रीय अधिकारी व सर्व शाळांचे मुख्याध्यापक यांना उपरोक्त प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था आणि शिक्षणाधिकारी यांनी आपल्या स्तरावर सूचित करावे. तसेच जास्तीत जास्त नागरिकांनी सदर कार्यक्रम उपक्रमात सहभागी होऊन व्हिडिओ समाज माध्यमावर शेअर करावेत. याकरिता जिल्ह्यातील नोडल अधिकारी यांनी प्रयत्न करण्याबाबत आपण आपल्या स्तरावरून सूचित करावे. तसेच शिक्षण अधिकारी प्राथमिक व माध्यमिक माध्यमिक या यांनी दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या स्वातंत्र्यदिनी त्यांच्या अधीनस्थ सर्व शासकीय व शासकीय अनुदानित शाळांमध्ये झेंडा फडकवण्याचा कार्यक्रम आयोजित केला जाईल याबाबत कार्यवाही करावी. सोबत केंद्र शासनाकडील पत्र जोडण्यात येत असून झेंडा फडकवणे संबंधीचा मार्गदर्शक सूचनांचा अवलंब करण्यास सूचित करण्यात यावे. तसेच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांमधील कला व क्रीडा विभागाचे नोडल अधिकारी यांनी सदर कार्यक्रमाचा अहवाल म्हणजे घेतलेले उपक्रम, सहभागी शाळा संख्या व सहभागी विद्यार्थी संख्या, सहभागी नागरिक संख्या अशा स्वरूपात परिषदेतील कला क्रीडा विभागाच्या या वेबसाईटवर या ईमेलवर दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत सादर करावा. प्रत्येक जिल्ह्याला प्रत्येक जिल्ह्याला याचं परिपत्रक देखील निघालेलं आहे. आपण कोणकोणते स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा हर घर तिरंगानिमित्त आपण कोणकोणते प्रोग्राम घ्यायला पाहिजेत याचं देखील परिपत्रक प्रत्येक जिल्हा परिषदनं काढलेलं आहे. तर आपण तेरा, चौदा आणि पंधरा हे तीन दिवस आपल्या घरावर हर घर तिरंगा म्हणजे प्रत्येकाच्या घरावर तिरंगा फडकवला पाहिजेत आणि त्याचे फोटो या वेबसाईटवर आपण अपलोड करायला पाहिजेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.